साधारण संध्याकाळचे 5:30 ते 6 वाजले होते. नेहमीप्रमाणे बंदरावर लोकांची ये जा चालू होती, तर दुसरीकडे पावसाळा जवळ आल्यानं बंदरावरील बोटी खाडीपात्रात घालण्याची लगबग खलाशी वर्गामध्ये होती. बघता बघता संध्याकाळ झाली आणि सूर्य मावळला आणि बंदरावर दिवे लागले. नेहमीप्रमाणे घड्याळ आपलं कर्तव्य बजावत होतं. बघता बघता घड्याळात 8:30 वाजले आणि बंदर परिसरात सोसाट्याचा वारा वाहू लागला. विजांचा कडकडाट झाला आणि आकाश चमकू लागलं. नेहमीप्रमाणे वारा आला आणि लाईट गुल झाली आणि तेवढ्यात ती तेथे आली आणि तिने त्यांचा घात केला अशी दबक्या आवाजात चर्चा लोक करत होते. नमस्कार, आपण पाहताय Kokani Gossip. ही गोष्ट आहे वेंगुर्ला बंदरात बुडालेल्या 7 खलाशांची. इतिहास काळात सुप्रसिद्ध असलेलं वेंगुर्ला बंदर एका नव्या घटनेमुळे पुन्हा एकदा प्रकाशात आलं आहे. पौर्णिमेची रात्र आपण प्रकाशाची रात्र किंवा शुभरात्र म्हणून ओळखतो, पण हीच पौर्णिमेची रात्र त्या 7 जणांसाठी काळरात्र बनून आली होती. वेंगुर्ला बंदर हे मासेमारीसाठी एक प्रसिद्ध बंदर म्हणून ओळखलं जातं. दरवर्षी मे महिन्यात या बंदरावर चाकरमानी समुद्राचा आनंद घेण्यासाठी आणि ताजे ताजे मासे खरेदीसाठी मोठी गर्दी करतात. साधारण संध्याकाळी 5 वाजता सुरू होणारा हा माशांचा बाजार रात्री 9 ते 9:30 वाजेपर्यंत चालतो. साधारणतः मासेमारीचे 5 ते 6 महिने या बंदरावर ताज्या माशांचा बाजार भरतो. या बंदरावर मोठ्या बोटी म्हणजे लॉन्च या खोल समुद्रात मासेमारी करतात. या बोटींवर काम करणारे बहुतांश खलासी हे छत्तीसगड, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि इतर राज्यातील असतात. साधारणतः वयाची 18 ते 20 वर्ष पूर्ण असणारे हे तरुण या बोटींवर आपल्या जीवाची बाजी लावून काम करतात. मोठ्या बोटींमधून आणलेली मच्छी ही छोट्या होडींमार्फत बंदरावर आणली जाते आणि बोटीवरील खलाशांना लागणारा किराणा माल, डिझेल, बर्फ असं सामान बोटीवर नेण्यासाठी छोट्या होड्यांचाच वापर केला जातो. असाच नित्यक्रम चालू होता. बंदरावर सगळं अगदी सुरळीत चाललं होतं. प्रत्येकजण आपापल्या कामात दंग होता. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या वादळाचा तडाखा काही प्रमाणात वेंगुर्ला बंदरावर देखील जाणवत होता. मान्सूनपूर्व पावसानं सिंधुदुर्गात थैमान घातलं होतं. त्याचा तडाखा वेंगुर्ला शहरासोबतच वेंगुर्ला बंदरालाही बसला होता. संध्याकाळपासूनच आकाशात काळे ढग जमा झाले होते. वाराही जोर धरत होता. नेहमीप्रमाणे बोटीतून आणलेला माल छोट्या होडीतून त्या खलाशांनी बंदर जेटीवर उतरवला आणि आपलं नेहमीचं साहित्य घेऊन ते खलाशी परत होडीतून बोटीवर जाण्यास निघाले होते. तेवढ्यातच मासे साफ करणारी एक बाई माशांची साले टाकायला गेली आणि पाण्याचा अंदाज न आल्यानं आणि बंदर परिसरात अंधार असल्यानं ती समुद्राच्या पाण्यात पडली.
त्या पाण्यात पडलेल्या बाईला वाचवण्यासाठी त्या खलाशांनी आपल्या जीवाची बाजी लावून तिला वाचवलं, अशी दबक्या आवाजात बंदर परिसरात चर्चा चालू होती. तेवढ्यातच विजांचा कडकडाट झाला आणि सोसाट्याचा वारा वाहू लागला आणि बंदरावरील बत्ती नेहमीप्रमाणे गुल झाली. बघता बघता पावसाच्या धारा आणि सोसाट्याचा वारा वाहू लागला आणि बोटीवर खलाशांना घेऊन जाणारी होडी वाऱ्याच्या वेगाबरोबर समुद्राच्या लाटांबरोबर उलटली आणि सातही खलाशी समुद्राच्या पाण्यात पडले. बंदर परिसरात जोरदार वादळी वारा आणि पाऊस पडत असल्यानं प्रत्येक जण काळोखात मोबाईलच्या प्रकाशात आपल्यासाठी निवारा शोधू लागले. होडीबरोबर बुडालेले 2 तांडेल आणि 5 खलाशी जीव वाचवण्यासाठी पाण्यात आरडाओरडा करत होते. त्यापैकी एक तांडेल आणि 2 खलाशी पाण्यातून पोहत पोहत किनाऱ्याजवळ आले, तर 4 जण मात्र समुद्राच्या पाण्यात वाहून गेले. त्या 4 मृतांपैकी एक जण रत्नागिरी येथील आहे, तर 3 खलाशी मध्य प्रदेशातील आहेत असं बोललं जातं. बुडालेल्या 4 जणांसाठी पौर्णिमेची रात्र काळरात्र बनून गेली. कुणी आपला भाऊ गमावला, कुणी आपला पती, तर मुलांनी आपला कमवता बाप गमावला. कष्ट करून घरच्यांपासून दूर राहून मेहनतीची फळे चाखायला घरी जाणार तेवढ्यातच काळाने त्यांचा घात केला. 5 ते 6 महिने ज्या समुद्राच्या जीवावर विश्वास ठेवून काम केलं, पोटा पाण्यासाठी घरातील लोकांच्या सुखासाठी घरापासून दूर राहून काम केलं, त्या समुद्रात होत्याचं न होतं झालं. असं म्हटलं जातं की वारा, आग आणि पाणी यांच्या समोर कुणाचं शहाणपण चालत नाही आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे वेंगुर्ल्यातील ही घटना होय. वारा आणि पाणी एकत्र आलं आणि होत्याचं न होतं करून गेलं, हेच म्हणावं लागेल. यासोबतच मी इथेच थांबतो. तुम्ही पहा फक्त कोकणी गाॅसिप.